आज दिनांक चौबीस फरवरी को नगर भ्रमण द्वारा हमारे प्रतिनिधि को अपनी मांगों के संदर्भ में बैठे कुछ लोग दिखाई दिए। उनके मंडपों पर उन्होंने अपनी विविध मांगों के संदर्भ में अनशन का मार्ग अपनाया और बैठे दिखाई दिए। उनसे बातचीत करने पर उन्होंने ये कहा और अपनी प्रतिक्रिया दी, जो प्रतिक्रिया हम प्रस्तुत करते हैं उन्हीं की समस्याएं उन्हीं की जुबानी में। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
मी विश्वेश्वर शंकरराव दलाल, उपसचिव, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग, अमरावती अमरावती आणि आमच्या संघटनेचं नाव आहे सेवानिवृत्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक संघटना, महाराष्ट्र राज्य, अमरावती शाखा अमरावती. आमची आम्ही स्थापत्य सहाय्यक म्हणून सेवानिवृत्त झालो. आमच्या ज्या मागण्या होत्या, आम्ही टेक्निकल काम करत असताना आम्हाला प्रमोशन जे पाहिजे होतं ते यांनी दिलं नाही. त्याच्याकरता गव्हर्नमेंटनी एक म्हणजे गव्हर्नमेंटनी एक समिती नेमली आणि आम्हाला सहा महिन्याचं ट्रेनिंग दिलं. ट्रेनिंग घेतल्यानंतर शासनाने सांगितले की तुमच्या जागा आम्ही ताबडतोब स्थापत्य सहाय्यकाच्या भरू. त्या त्यांनी जागा निघाल्यानंतर भरल्या नाहीत. काही काही ठिकाणी भरल्या, पण ते आम्हाला माहीत नव्हते. म्हणून आम्ही शा शासनाला पत्र दिले आणि आमच्या अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांनासुद्धा पत्र दिले. त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही जागा भरलेल्या आहेत, पण काही आमच्या अटी आहेत. त्या अटी त्यांनी सांगितल्या. त्या अटी शासनाने सांगितल्या नव्हत्या, यांनी त्या अटी सांगितल्या. त्याप्रमाणे काही लोकांना त्यांनी प्रमोशन दिले, काही लोकांना दिले नाही. हा सगळा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकावर जे ज्यांनी पस्तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्ष सेवा केली त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्या बाबतीत आम्ही त्यांना निवेदन दिले. आमची जी मागण्या, प्रमुख मागण्या आहेत, एक मिनिट, प्रमुख मागण्या आमच्या विषय स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदावर समाविष्ट करण्याचा करण्याचा चाललेला शासकीय खेळ खंडोबा बंद करून माननीय राज्यपाल महोदयाचे आदेशानुसार व नावाने निर्गमित केलेल्या संदर्भित शासन नियम व निर्णयानुसार कारवाई करण्याबाबत. मागणी नंबर एक, महाराष्ट्र नागरी सेवा सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम दहा अकरा पंधरा चाळीस नुसार एक एक एकोणनव्वद रोजी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदावर समाविष्ट करणे. मागणी नंबर दोन, दिनांक एक एक एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून कालबद्ध पदोन्नती अंतर्गत पहिला लाभ कनिष्ठ अभियंता पदाचा मिळणे. तिसरी मागणी, यानंतर तिसरी मागणी वरिष्ठ श्रेणी पदाचा लाभ आम्हाला देण्यात यावा. शासनाच्या नियमाप्रमाणे ते शासनाने दिलेले आहे, पण इथले जे अधिकारी म्हणजे प्रादेशिक अधिकारी जे आहे, ज्यांना अधिकार आहे ते द्यायला तयार नाहीत. त्याच्याकरता आज आम्ही इथे अर्धनग्न उपोषण करून राहिलो. साधारण आमचे जे लोक आहेत यांचे वय सत्तर ते ऐंशी दरम्यान आहे.
या वयात आम्हाला ही पाळी या अधिकारी वर्गाने आमच्यावर आणलेली आहे. त्याच्याकरता शासनाला आम्ही आपल्यातर्फे विनंती करतो की याच्याबद्दल यांना ताबडतोब आदेश देण्यात यावे आणि आमची मागणी जी नियमानुसार आहे ती पूर्ण करावी.
आपकी मांगे अगर शासन पूरी नहीं करता है तो आगे क्या कदम रहेगा?
हो. हो. आधे आगे आमच्या जे कृती समितीचे सचिव आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार यानंतर आम्ही आमरण उपोषणाची तयारी करू. आमरण उपोषण करण्याबाबत शासनाला तशी नोटीस देऊ, त्याप्रमाणे ते आम्ही करू. पण आम्हाला वरील पुढील आदेश मिळाल्यानंतर आम्ही या बाबतीत काही गोष्टी करू. ठीक आहे.
मी निलेश संजय सोनोने, राहणार पांढुर्णा, पोस्ट चोंडी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील रहिवासी असून सो पांढुर्णा ते सोनुना या रस्त्यामध्ये अवैधरित्याने उत्खनन परवानगीपेक्षा जास्त आणि अतिरिक्त व्यतिरिक्त ठेकेदाराने मनमानी करून व काही वन विभागातील कर्मचारी हाताशी धरून परवानगीपेक्षा जास्त खोदकाम व झाडाची नासधूस करत आहे. तर याकरिता आम्ही अकोला येथे निवेदन सादर केले होते, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्या निवेदनावर लक्ष न घालता आज रोजी आमच्यावर ही परिस्थिती आलेली आहे. आम्हाला प्रदू पर्यावरण वाचवायचं, आम्ही वनप्रेमी आहोत, म्हणून आमची शासनाकडे अशी मागणी आहे की त्यांच्यावर जे कोणी संबंधित अधिकारी व कर्मचारी असतील कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी. याकरिता आमचं आमरण उपोषण चालू आहे.
पहिला दिवस आहे का आजचा?